नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार तोफा आज थंडावल्या. वीस तारखेला मतदान आहे. बारामती बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या या लढतीकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे. अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात पवार कुटुंबातलाच एक तरुण शरद पवारांनी उभा केला आहे. बारामतीची ही निवडणूक अतिशय रंगतदार होत आहे. पवार घराण्याचा संघर्ष आहे, काका विरुद्ध पुतण्या. काका म्हणजे अजित पवार, पुतण्या म्हणजे युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे श्रीनिवास पवार म्हणजे अजितदादांचे बंधू, अजित पवारांचे बंधू श्रीनिवास पवार, या श्रीनिवास पवारचा मुलगा आहे युगेंद्र पवार. पुन्हा एकदा बारामतीची सत्ता युगेंद्रकडे द्या, म्हणजे बारामती सत्ता पवारांकडेच, पवारांच्या घरातच द्या असं आवाहन आज शरद पवारांनी प्रचाराच्या शेवटच्या सभेत बारामतीमध्ये केलं. शरद पवारांनी युगेंद्र पवार यांची बाजू जोरदार मांडली. शरद पवार म्हणाले व युगेंद्रच्या हाती सत्ता द्या, तिसऱ्या पिढी, पहिली पिढी मी मी काम पाहिलं बारामतीचं, नंतर अजितदादा आले, अजितदादांनी काम पाहिलं, आता तिसरी पिढी म्हणून पुढची पिढी म्हणून युगेंद्रच्या हाती सत्ता द्या बारामतीची, असं आव्हान त्यांनी बारामतीकरांना केलं आहे. आता युगेंद्र पवार हे बारामतीकरांना कल्पना असेल, परंतु महाराष्ट्राला थोडे थोडेफार नवीनच आहे. युगेंद्र पवार हे बत्तीस वर्षांचे आणि अतिशय डायनामिक तरुण आहे, परदेशात शिकला आहे आणि काम करण्याची धमक आहे. म्हणजे शरद पवारच म्हणतात की आम आमच्यापेक्षा जास्त काम तो करू शकतो, आम्ही जस जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची क्षमता युगेंद्रमध्ये आहे, असं सर्टिफिकेट खुद्द शरद पवारांनी दिलं आहे. शरद पवारांनी आपल्या नेहमीच्या स्टाईलने मोदीवर टीका केली आहे, शेतकरी आत्महत्या विषय काढला आहे. अर्थात त्यांच्या काळात शेतकरी आत्महत्या होत होत्या हे त्यांनी सांगितलेलं नाही.
ही निवडणूक, बारामतीची निवडणूक सुरुवातीपासून भावनिक वळणावर फिरत आली आहे. पवार आणि पवार घराणे. या आजच्या सभेचं वैशिष्ट्य हे आहे की शरद पवारांनी पाडा हा शब्द उच्चारला नाही. अजितदादांना पाडा असं शरद पवार ओपनली बोलले नाही. या आधीच्या सभेत म्हणजे वळसे पाटील म्हणजे अजितदादांचे जे माणसं आहेत, खास माणसं, माढा आंबेगावमध्ये उभे आहेत, तिथल्या सभेमध्ये शरद पवारांनी पडा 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 असं तीनदा म्हटलं, गद्दारांना पडा. पण बारामतीच्या आजच्या शेवटच्या सभेत शरद पवारांनी पाडा हा शब्द उच्चारला नाही. युगेंद्रच्या हाती सत्ता द्या म्हणाले. आता काय होणार, म्हणजे बारामतीत सत्ता पुन्हा एकदा पवारांच्या घरात जाणार, शरद पवारांच्या जवळच्याकडे जाणार की अजितदादा लोकसभेच्या पराभवाचा बदला घेणार? कारण अजितदादांनी फार जोरदार ताकद लावली आहे बारामतीत. म्हणजे अजितदादांनी जोरदार ताकद लावली आहे बारामतीत. लोकसभेत त्यांची पत्नी पडली, पण आता बारामतीत सध्या खुद्द शरद पवार अजितदादा उभे आहेत आणि काकाला चॅलेंज करतायत. त्यामुळे एकीकडे अजितदादांचा अनुभव, इतके इतक्या निवडणुका लढले ते, सात आठ निवडणुका लढले आहेत मला, आणि इकडे आता युगेंद्र पहिल्यांदा उभा आहे, एकदम नवा फ्रेश चेहरा आहे. आणि शरद पवारांचा त्यांना पाठिंबा आहे, पवार घराण्याचा पाठिंबा आहे. त्यामुळे आता बारामतीत काय होते याकडे सर्वांचं लक्ष आहे. आज देवेंद्र फडणवीस म्हणाले की बा पावसात भिजलं म्हणजे निवडून येतोच अशातला भाग नाही आहे. त्यामुळे बारामती बारामतीकर कुणाच्या पाठीशी उभे राहतात, शरद पवारांच्या की अजितदादांच्या? हा कळीचा मुद्दा आहे. काय होईल, बारामतीकर अजूनही शरद पवारांना सोडणार नाहीत का? अजितदादा कुठे कमी पडतील? कॉमेंट करा. नमस्कार.